I news.
Satana शहराच्या मध्यवर्ती भागातील साक्री शिर्डी महामार्गालगत असलेल्या प्रभाकर प्लाझाजवळील विद्युत महामंडळाच्या डीपीला रात्रीच्या वेळी मिरच्या घेऊन जाणाऱ्या एका पिकअप गाडीने जबर धडक दिली. या अपघातात पिकअप गाडी पलटी झाली असून डीपीचेही मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने अपघात रात्रीच्या वेळेस झाल्यामुळे जीवितहानी टळली आहे. ही डीपी रस्त्यालगत असून तिच्या अगदी शेजारी शॉपिंग कॉम्प्लेक्स, खाजगी दवाखाने आणि बस स्थानक आहे. त्यामुळे दिवसभर या भागात विद्यार्थ्यांची व नागरिकांची मोठी वर्दळ असते. याआधीही या डीपीवर शॉर्ट सर्किटमुळे आगीचे गोळे पडून आग लागण्याच्या घटना घडल्या आहेत. शिवाय काही नागरिक डीपीच्या खालीच वाहने पार्क करतात. त्यामुळे अशा प्रकारचा अपघात किंवा आग लागल्यास स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण होते, तर तासनतास वाहतूकही ठप्प होऊन जाते. प्रभाकर प्लाझा कॉम्प्लेक्सचे मालक विशाल सोनवणे आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी यापूर्वीही संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करून या डीपीला योग्य संरक्षण या डीपीला योग्य संरक्षण व्यवस्था करून देण्याची मागणी केली होती. मात्र अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. या अपघातामुळे डीपीचे नुकसान झाले असून परिसरातील वीज पुरवठाही काही काळ विस्कळीत झाला होता. या पार्श्वभूमीवर विशाल सोनवणे व कॉम्प्लेक्समधील गाळेधारकांनी ही धोकादायक डीपी दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे. विद्युत महामंडळाने या घटनेची गंभीर दखल घेऊन त्वरित उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठा अनर्थ घडल्यास त्याला वीज महामंडळ जबाबदार राहील, असा इशारा गाळेधारक व व्यावसायिकांनी दिला आहे.